आज इथं पडेगाव मिटमिटा इथं आपण इथं निवडणुकीमध्ये उभे आहेत आणि आपण पहिले छावणी परिषदेचे, छावणी मंडळचे जे अध्यक्ष बी होते, तर इथल्या जनतेला आता आपण काय बोलणार सर?
नमस्कार, मी दीपक भाऊसाहेब बनकर. मी येणाऱ्या 15 तारखेला जे मतदान होणार आहे, त्या मतदानामध्ये जे महापालिकेने निवडणूक लढवण्याचे आव्हान केले, या निवडणुकीमध्ये मी प्रभाग क्रमांक 4मधून सर्वसाधारण जागेवर आणि भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार म्हणून माझी जाहीर घोषणा झाली आणि मी उमेदवार म्हणून या ठिकाणी कामाला लागलो. यासाठी मी निवडणूक लढत आहे की मी 25 ते 30 वर्षापासून सातत्याने या भागामध्ये कार्यरत आहे. या भागामध्ये माझ्या संपूर्ण परिवाराला हा पूर्ण प्रभाग चांगल्या प्रकारे ओळखतो आणि सर्व प्रभागातील सर्व जनतेला माहीत आहे की दीपक बनकर यांची प्रतिमा कशी आहे आणि ते किती दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे सतत कार्य चालू आहे, त्यांचं सतत ते कार्यकर्ते आहे. मी भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक पदं भूषवली. मी मंडळाध्यक्ष पण राहिलो, मी जिल्हा चिटणीस राहिलो. असे अनेक पदं मी भारतीय जनता पार्टी पक्षाचे भूषवले आणि भारतीय जनता पार्टीसाठी, पक्षासाठी मी 25 वर्षांनी काम करतो. परंतु इतके वर्ष काम करत असताना हे लक्षात आलं की या आम्ही आधी वार्ड होतं, या वार्डामध्ये कुठलाही विकास होत नाही. जनता, नागरिक हैराण आहे, परेशान आहे. 25-30 वर्षापासून आपल्या विरोधी जे उमेदवार आहे त्यांचं सरकार होतं, परंतु ते काही करू शकले नाही विकास कामे. त्यामुळे जनतेने सांगितलं की आपल्याला आता उमेदवार म्हणून निवडणूक लढली पाहिजे आणि मी त्या आशाने, जनतेच्या इच्छेने, जनतेच्या आशीर्वादाने आज ही निवडणूक लढवत आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की मी या निवडणुकीमध्ये सर्व जनतेचा आशीर्वाद घेऊन चालत आहे आणि सर्व जनता मला आशीर्वाद देईल ही मला आशा आहे.
या प्रभागामध्ये तुम्ही कोणते प्रमुख मुद्दे घेऊन पुढे जात आहेत?
हो सर.
बघा, या प्रभागामध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे. पाण्याचा विषय काढला तर महानगरपालिकेमध्ये 400 लिटर पाण्यासाठी महिन्याला एक दिवस आड 400 लिटर पाणी मिळतं, परंतु तेवढं 400 लिटर पाण्यासाठी 900 रुपये महिना या जनतेला मोजावा लागतो आणि वार्षिक जर आपण बघितलं तर त्याचा किमान 10.5, 11, 12 हजार रुपये त्याचा टॅक्स होतो. पाणीपट्टी होती आणि अशी ही पाणीपट्टी 11-12 हजार रुपये ही कुठल्याही महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्याला, कुठल्याही महापालिकेला एवढी पाणीपट्टी नाही आहे जी आमची गोरगरीब जनता कष्ट करून आपल्या खिशातून भरते.
सर, तुम्हाला असं वाटतं की म्हणजे कोणते कोणते इथं राहिलेले काम आहे आणि आपण ते नक्कीच करणार?
बघा, काम करणार खूप मोठं अलोट अशा संख्येचे काम आहे जे गरीब जनतासाठी होऊ शकतात. आमच्याकडे बरेच स्लम भाग आहे. या स्लम भागात तर हातकरू नागरिक जनता आहे, ही जनता रोजच्या रोज काम करते, रोज खाती, असे पण आमच्याकडं खूप मोठे वस्त्या आहे.
आखरी साल आखरी बस.
या वस्तीमध्ये मुलांना शिकण्यासाठी, शिकवण्यासाठी आणि अभ्यास करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अभ्यासिका पाहिजे, तितकंच महत्त्वाचं आहे. आणि पाण्याचा विषय मी आधी पण सांगितलं का पाण्याचा खूप गंभीर विषय आहे, तर पाण्याविषयी पण आम्ही खूप गंभीर आहोत. आमच्या आजचे जे मंत्री आहे अतुलजी सावे साहेब यांच्या प्रयत्नातून पैठण धरणातून जे पाण्याचे नियोजन होतं ते खूप 2800-2900 कोटी रुपयापर्यंत पोहोचलं. त्यांचे प्रयत्न तिथून चालू आहे. त्यांच्या घराघरात पाणी पोहोचवण्याचं काम आहे. आमच्याकडे जे एक दोन प्रश्न आहे रस्त्याचे, जे रस्ता आपण आता बघितलं की रस्ता जो शहरात, पूर्ण शहरात पाडापाडी झाली, अतिक्रमण हटवण्यात आलं आणि त्यातलाच एक रस्ता, मुख्य रस्ता आमच्या पडेगाव मिटमाटा भागातून जातो. तर या रस्त्याला सुद्धा पाडापाडी झाली. या रस्त्याचे जे राहणारे लोक होते, निवासी होते, जे वर्षानुवर्षे राहत आले, यांचे सुद्धा घरं पाडण्यात आले. तर हा रस्ता बांधण्यात येईल असं सांगण्यात येत आहे, परंतु किती दिवस झाले ह्या रस्त्याचं टेंडर झालं की नाही झालं, फक्त म्हणतात झालं, मग थांबलं का? आधी दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं होतं, आता परत ते रिटेंडर केलं आणि रिटेंडरच्या नंतर सुद्धा 8 ते 10 महिने झाले, परंतु हे काम या ठिकाणी मार्गी लागलेलं नाही किंवा कुठलीही प्रक्रिया अजून सुरुवात झालेली नाही. त्यासाठी आम्ही सर्वांनी या निवडणुकीनंतर पाठपुरावा करण्याचं ठरवलं आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे सर, इथं कचरा प्रश्न आहे, एक कचऱ्याचा डिपोचं आहे आणि महापौर आपला भाजपचा नक्कीच होईल का सर, हे बोला.
कचऱ्याचा डेपो हटवण्यासाठी काय?
बघा, महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचाच झेंडा फडकणार आहे. दुसरा प्रश्न तुम्ही विचारला की कचरा डेपो आणि कचऱ्याचा भाग, मी एका मुलाखतीत काल परवाही बोललो की कचऱ्याचा इतका गंभीर प्रश्न आमच्याकडे आहे. कचरा इथं जो आला, ज्या काळात आला, त्या काळातील जे सत्ताधारी होते त्यांनी आपली चिरीमिरी भागवण्यासाठी इथं पूर्ण अर्ध्या शहराच्या वर इथं कचरपट्टी आमच्याकडे आणून टाकली. आणि तुम्हाला सर्व माध्यमाला माहिती आहे की त्यावेळेसही आम्ही खूप संघर्ष केला. दोन्ही तिन्ही गाव मिळून आम्ही संघर्ष करून खूप त्याच्यावर गुन्हे दाखल झाले आमच्यावर, कित्येक मारामाऱ्या झाल्या. तो एक तर खूप मोठा प्रकरण घडलं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की एक दिवस की आमच्या पूर्ण गावाला मारलं पोलीसवाल्यांनी, दुसऱ्या दिवशी येऊन सुद्धा मारलं त्यांनाही, त्या दिवशी ते थोडंसं क्रॉस झाले होते. त्यामुळं या कचरपट्टी जे आहे, कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड आहे, या ग्राउंडला आमच्याकडचे लोक खूप कंटाळलेले आहे, कारण या ग्राउंडला.